थोडं जा.
हे पुढे नको. सर समोर सर. सर थोडंसं खाली.
तुमचा हात लागू द्या.
मागे पाठी. सर समोर सर.
तुमचा हात लावू बस. बस बस बस. येस.
सर एक फोटो घेतो sir.
Smile, smile, smile.
Yes, smile. Very good.
Maharashtra माझा.
तुम्ही आराम करा. आपण तिकडे
वा, खूप शुभेच्छा. आणि आम्हाला खूप आनंद आहे, कारण तुम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र भूषण आहात. तुम्ही देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं नाव मोठं केलंय आणि जी शिल्प तुम्ही तयार केलेली आहे ती अजरामर शिल्प आहे.
मी जास्त वेळ न घेता माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती.
आज बिहार निवडणूक
थोडं थोडं उधर सांगा.
बिहार निवडणूक जिंकून आला त्याबद्दल आहे तुमचा.
थांबा जरा.
आपलं बुके घ्या ना, बुके.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे स्वागत या ठिकाणी माननीय परिवाराच्या वतीने करावं.
बुके घ्या, बुके
तुम्ही पण द्या, ताई द्या.
ताई या.
या इकडे.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
अशा या इकडे.
इधर आता, ताई इकडे या, ताई इकडे या.
या ताई द्या.
तुम्ही द्या ना, आशिषजींना द्या ना.
बघा की नाही, ठरवून आलोय. ठरवून सगळे दोन्ही सीएम दोन्ही डीसीएम ठरवून आलोय.
उधर से
ते ईमेलवर सांगा.
सर हट जाओ पीछे.